सोडा.
वेळेत मैदान झालं पाहिजे. karjat केसरी 2025चा एक नंबरचा मानकरी कोण?
4:30 वाजेपर्यंत या ठिकाणी मैदानाचा फायनल फेरा सुटला. 37 सुटला या मैदानातला आणि 37 मध्ये एक माणसात गेला, माणसातनं पलीकडे बाहेर गेला. इकडं 6 गाड्या पळतायत, 6 जणात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र?
जय
इकडं दोघात लढा चालवले. अलीकडे सुंदर अशी गाडी बोलतोय वजीरची गाडी, बाबू ड्रायव्हर नावडे खात. तिकडं मागणं गाडी आली.
गाड्या बघा, मागणं गाड्या बघा हो.
वजीर आणि विमानची गाडी.
गडे क्रमांक 37चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी आई भवानी आई प्रसन्न एकविरा साची प्रदीप कोळंबे वाळवली karjat रॉकेट ग्रुप आंबेदरे सातारा या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या बाबू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली जिगर वजीर ग्रुप कोलीकोपरकरांचा वजीर पाहिला, वजीर सोबत पाहिला गुड्डू शेठ पटेल तलोजा, अदनान शेठ पटेल तलोजाकरांचा विमान. गाडी सेमीसाठी पात्र.
पब्लिकचा भेताज बादशाह.